जबाबदार व्यक्तीला बेभानपणे वागता येत नाही. मन कितीही ओढ घेत असलं तरीही संस्काराच्या चौकटीत राहूनच आनंद उपभोगायला लागतो. खऱ्या कारणांसाठी खोट्या लोकांशी संबंध तोडले तरी चालतील, पण खोट्या कारणांसाठी खऱ्या लोकांशी कधीही संबंध तोडू नका. चुकीचे वागल्यावरच शिक्षा मिळते असे काही नाही. कधीकधी गरजेपेक्षा जास्त चांगले वागण्याची पण किंमत मोजावी लागते. जन्माला येणं आणि मरून जाणं म्हणजे जीवनाचा प्रवास सफल होणं असं नाही, तर जन्माला येणं आणि इतरांपेक्षा काहीतरी वेगळं करून जाणं म्हणजे जीवनाचा प्रवास सफल होणं. यशाच्या शिखरावर पोहोचणे हे प्रत्येकाच्या स्वप्नातले असते, परंतु जेव्हा एखादी व्यक्ती त्या शिखरावर पोहोचते तेव्हा तिच्यावर कौतुकासोबतच टीकाही मोठ्या प्रमाणावर होतात. आपल्या मेहनतीचे फळ मिळाल्यावर हे नकारात्मक आवाज अधिकच तीव्र होतात. लोक तुमच्या यशावर जळतात, कारण त्यांना तुमच्या धडपडीनंतरचा आनंद आणि शांती अनुभवता येत नाही. यशाची हीच एक बाजू असते जी फार कमी लोकांना दिसते. आपला दिवस आणि रात्र चिंतनशील आणि प्रेरणादायी जावो. श्रीराम.